दहा तारखेला अंधेरीमध्ये राहणारी वंशिता नेहमीप्रमाणे कॉलेजला गेली, पण त्या दिवशी संध्याकाळ होऊन गेली तरी देखील वंशिता घरी आली नाही. त्यामुळे तिच्या आईवडिलांना जास्त चिंता वाटू लागली. आजकाल मुलींबरोबर खूप जास्त भयंकर घटना घडतात याची आईवडिलांना जाणीव होती. त्यामुळे त्यांनी लगेचच वंशिताचे जे मैत्रिणी होत्या त्यांना फोन करून वंशिताबद्दल माहिती विचारली. तेव्हा तिच्या मैत्रिणींनी हे सांगितलं, वंशिता कॉलेज सुटल्यावर घरी निघून गेली. आईवडिलांनी आजूबाजूच्या परिसरामध्ये, कॉलेजच्या परिसरामध्ये तिचा शोध घेतला, पण वंशिता काही सापडली नाही. रात्रीचे आठ साडेआठ वाजले होते तरी देखील वंशिताचा काही ठावठिकाणा लागला नाही. त्यामुळे नाविलाजाने आईवडिलांनी अंधेरी पोलीस स्टेशन गाठलं आणि वंशिता बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. अंधेरी पोलिसांनी ही केस अपहरण म्हणून नोंद केली, कारण की वंशिता अल्पवयीन होती. ज्या दिवशी वंशिताच्या आईवडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली होती त्याच्या दुसऱ्याच दिवशी पालघर जिल्ह्यातील नायगाव रेल्वे स्थानकाच्या आजूबाजूला असलेल्या झाडाझुडपामध्ये तिथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची नजर एका सुटकेसवरती पडली. ती सुटकेस अशा पद्धतीने फेकलेली होती, ते पाहता क्षणी असं वाटत होते जसे की त्या सुटकेसमध्ये काहीतरी गडबड आहे. रेल्वे स्थानकावरतील लोकांनी त्या सुटकेसच्या जवळ जाऊन पाहिलं तर त्या सुटकेसमधून जास्त दुर्गंधी येत होती. त्यामुळे तेथील लोकांनी लगेचच नायगाव लोकल पोलिसांना फोन केला. हे सर्व प्रकरण हत्याचं होतं, त्यामुळे नायगाव पोलिसांनी लगेचच याबद्दलची माहिती अंधेरी पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. ती सुटकेस उघडण्यात आली. त्या सुटकेसमध्ये एका तरुण मुलीचा मृतदेह होता. त्याचबरोबर तिच्या ड्रेसमध्ये एक I card सापडलं. ते एका कॉलेजचं होतं. पोलिसांनी त्या कॉलेजची आयडेंटिफाय केली आणि लगेचच ज्या मुलीचा मृतदेह सापडला तिच्या घरच्यांना फोन करून अंधेरी पोलीस स्टेशनला बोलावून घेतलं. कारण की एक दिवसा अगोदरच वंशिता बेपत्ता असल्याची तक्रार तिच्या आईवडिलांनी दिली होती. त्यामुळे पोलिसांनी वंशिताच्या आईवडिलांना फोन केला, आम्हाला एक मुलीचा मृतदेह सापडलाय, त्यामुळं त्या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी तुम्ही हॉस्पिटलमध्ये लगेच निघून या. वंशिताचे आईवडील हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर पोलीस त्यांना सुटकेसमध्ये ज्या मुलीचा मृतदेह सापडला तो दाखवतात. तो मृतदेह पाहताच वंशिताचे आईवडील जोरजोरात रडू लागतात. एक दिवसा अगोदरच त्यांची मुलगी कॉलेजला गेली होती आणि दुसऱ्या दिवशी तिचा मृतदेह त्यांना सुटकेसमध्ये सापडला. पोलिसांनी तिच्या आईवडिलांना धीर दिला, आम्ही आता मुलीला तर पुन्हा आणू शकत नाही, पण तिच्याबरोबर हे जे कोणी केलंय आम्ही त्या आरोपीला सोडणार नाही. त्याशिवाय पोलिसांनी हे देखील विचारलं, तुम्हाला कोणावरती संशय आहे का? तुमचे कोणाबरोबर वाद तर झालेले नाही ना? त्यावेळेस वंशिताच्या आईवडिलांनी पोलिसांना सांगितलं, आम्हाला एका मुलावरती संशय, तो नेहमी वंशिताचा पाठलाग करायचा. काही दिवसा अगोदरच वंशिताच्या वडिलांनी त्या मुलाला झापलं होतं, नेहमी नेहमी माझ्या मुलीचा पाठलाग करू नको, पुढच्या वेळेस मी तुला समजवणार नाही, थेट पोलीस स्टेशनमध्ये देईल. आणि पोलिसांना सांगितलं, त्या मुलाचं नाव संतोष मकवाना आहे. त्याशिवाय वंशिताच्या आईवडिलांनी त्या मुलाचा मोबाईल नंबर देखील दिला होता आणि त्याच्या घराचा पत्ता देखील दिला. त्यानंतर पोलिसांनी संतोष मकवाना या मुलाबद्दल अधिक माहिती घ्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर पोलिसांची एक टीम संतोषच्या घरावरती छापा मारायला गेली. पण पोलीस जेव्हा वंशिताच्या आईवडिलांनी दिलेल्या पत्त्यावरती गेली तेव्हा त्या ठिकाणी संतोष मात्र त्यांना मिळाला नाही. याशिवाय जो मोबाईल नंबर दिला होता तो नंबर देखील बंद लागत होता. आता हा व्हिडिओ पुढे पाहण्या अगोदर बऱ्याचशा लोकांना वाटत असेल संतोष मकवाना याच मुलाने वंशिताची हत्या केली असावी, पण पोलीस जेव्हा पूर्ण तपास घेतात तेव्हा या घटनेचं सत्य भलतंच निघतं. वंशिताच्या आईवडिलांनी ज्या मुलाचा म्हणजे संतोष मकवानाचा मोबाईल नंबर दिला होता, पत्ता दिला होता, त्या ठिकाणी पोलीस जाऊन आले. त्या ठिकाणी तो सापडला नाही. याशिवाय त्याचा मोबाईल नंबरही बंद होता. अशा परिस्थितीमध्ये ज्याच्यावरती संशय त्याची चौकशी कशी करायची हा पोलिसांपुढे मोठा प्रश्न होता. त्यामुळे पोलिसांनी सर्वात अगोदर संतोषचा जो मोबाईल नंबर होता तो ट्रॅकिंगवरती टाकला. पोलिसांना त्या गोष्टीचा फायदाही झाला. त्याचा मोबाईल काही दहा सेकंदासाठी चालू झाला होता, नंतर पुन्हा स्विच ऑफ झाला. पोलिसांनी लगेचच या मोबाईलचं लोकेशन शोधायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना समजलं या मोबाईलचं लोकेशन तर गुजरातच्या अहमदाबादमधून आहे. अहमदाबादमधील मुख्य रेल्वे स्टेशन त्या मोबाईलचं लोकेशन दाखवत होतं. पोलिसांना कदाचित वाटलं संतोषने वंशिताची हत्या केली असावी, त्यानंतर तो मुंबईवरून अहमदाबादला पळून गेला असावा आणि अहमदाबादमध्येच लपण्याचा प्रयत्न करत असावा. अंधेरी पोलिसांनी लगेचच अहमदाबादमधील पोलिसांशी संपर्क साधला आणि त्यांना संतोष मकवाना या मुलाबद्दल माहिती दिली. अहमदाबाद पोलिसांनी अंधेरी पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूचे एरिया, तेथील सी सी टी व्ही या सर्व गोष्टीचा तपास घेतला. आपल्याला हे ऐकून आश्चर्य वाटेल, अहमदाबाद पोलिसांनी अंधेरी पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूचा परिसर सर्व जागेवर तपास घेतला, C C T V footage पाहिले, तरी देखील त्या मुलाचा कुठेही ठावठिकाणा लागला नाही. पोलिसांना आता हे समजलं नाही, संतोष मकवाना या मुलाच्या मोबाईलचं लोकेशन अहमदाबादमध्ये दाखवलं, अचानक तिथून ती मुलं कुठे गायब झाली. पोलीस वेगवेगळ्या पद्धतीने आपला तपास चालूच ठेवत होते. त्या दिवशी त्यांना समजलं मुंबई वसईमधील एक ट्रेन अहमदाबादमधून राजस्थानला जाते. त्यामुळं पोलिसांना संशय वाटला कदाचित त्याच ट्रेनमध्ये संतोषने प्रवास केला असावा. त्यानंतर त्यांनी अहमदाबादमध्ये मोबाईल थोड्या वेळासाठी चालू केला आणि नंतर पुन्हा बंद केला. पुढं ती ट्रेन राजस्थानला गेली, याचा अर्थ संतोष देखील राजस्थानला गेला असावा. पोलिसांनी सर्वात अगोदर पुरावा म्हणून वसईमधील C C T V check केले. त्यामध्ये त्यांच्या हाती एक महत्त्वाचा पुरावा लागला. त्या दिवशी वंशिताचा मृतदेह सुटकेसमध्ये सापडला होता. त्याच दिवशी वसई रेल्वे स्थानकावरून संतोष मकवाना आणि त्याच्याबरोबर आणखीन एक मुलगा अहमदाबादवरून राजस्थानला जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसले होते. त्यामुळे अंधेरी पोलिसांनी ती ट्रेन ज्या ज्या रेल्वे स्थानकावरून जाते त्या सर्व रेल्वे स्थानकावरती फोन केला आणि तिथे संशयित म्हणून संतोष मकवाना याच्याबद्दल माहिती सांगितली. मुलगा आपल्याला कुठल्याही स्टेशनवर दिसला तर तात्काळ अंधेरी पोलिसांना संपर्क साधावा. पोलिसांनी जी काही मेहनत संतोषला शोधण्यासाठी घेतली होती पूर्ण मेहनत वाया गेली. नंतर पोलिसांनी दुसऱ्या अँगलने शोधण्याचा प्रयत्न केला. संतोष अहमदाबादला न उतरता राजस्थानच्या दिशेने का गेला याबद्दल आणखी थोडी माहिती घेतली. तेव्हा त्यांना समजलं संतोषची आजी अहमदाबादपासून एकशे शेहेचाळीस किलोमीटर पालनपूर या ठिकाणी राहते. कदाचित संतोष आणि त्याचा मित्र पालनपूर या रेल्वे स्थानकावरती उतरून आपल्या आजीच्या घरी गेला असावा. अंधेरी पोलिसांनी लगेचच पालनपूर रेल्वे स्थानकावरती फोन केला. संतोष आणि त्याच्या मित्राचे दोघांचेही फोटो रेल्वे स्टेशन आणि तिथील लोकल पोलिसांना फॅक्स केले. पोलिसांना सांगितलं, तुम्ही जरा पालनपूर रेल्वे स्थानकावरील C C T V footage तपासा, जर या मुलाबद्दल तुम्हाला काही माहिती मिळाली तर आम्हाला लगेच सांगा. पालनपूर रेल्वे स्थानकावरती C C T V check करण्यात आले, पण कोणत्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये संतोष आणि त्याचा मित्र रेल्वेमधून उतरताना दिसले नाही. कदाचित असे देखील असू शकतो कॅमेऱ्याचा अँगल वेगळ्या पद्धतीने लावला असावा, त्यामध्ये सी सी टी व्ही फुटेजचे रेकॉर्डिंगच होत नसेल. नाविलाजाने अंधेरी पोलिसांची एक टीम पालनपूर या ठिकाणी संतोषच्या आजीच्या घरावरती छापा मारतात. अंधेरीवरून आलेल्या पोलिसांना पालनपूरमध्ये देखील खाली हातच जावं लागलं. तेही संतोषचा काही ठावठिकाणा लागला नाही. या उलट संतोषच्या आजीने आणि तेथील लोकांनी पोलिसांनाच उलटं विचारलं, नेमकं काय झालंय. संतोषची आजी ज्या पद्धतीने पोलिसांना बोलत होती त्यावरून अंधेरी पोलिसांना काहीतरी वेगळा संशय झाला. जोपर्यंत संतोषला ताब्यात घेत नाही तोपर्यंत ते कोणावरही कारवाई करू शकत नव्हते. किंवा असं देखील असू शकतो संतोषची आजी जे सांगते ते सर्व खरं असेल. त्यानंतर पोलिसांनी आठ दिवस शांत राहण्याचा विचार केला आणि संतोषच्या आजीच्या घरावरती नजर ठेवली. आठ पंधरा दिवसांनी पूर्ण वातावरण शांत झालं तेव्हा पुन्हा एकदा पोलिसांनी आजीच्या घरावरती छापा मारला. यावेळेस देखील पोलिसांच्या हाती काही लागलं नाही. या उलट आजीने पोलिसांना जास्त सुनावलं, माझा नातू गायब झालाय आणि तुम्ही आम्हाला येऊन त्रास देताय, त्याचा शोध घेण्याऐवजी आमच्या घरावरती नजर ठेवता. आता मात्र हे नक्की झालं होतं, संतोष त्याच्या आजीकडे आलेला नाही. त्यामुळं अंधेरी पोलीस पुन्हा पालनपूरवरून अंधेरीकडे निघायला लागले. त्याच दरम्यान त्यांना एक अननोन व्यक्तीचा फोन आला. त्या व्यक्तीने सांगितलं, वीस ते बावीस वयाची दोन मुलं मी त्या आजीच्या घरामध्ये पाहिलीत. ज्या आजीच्या घरी पोलिसांनी दोन वेळेस छापे मारले तरी देखील त्यांना काही सापडलं नाही. पोलिसांनी जेव्हा त्या अननोन व्यक्तीला विचारलं, तुम्ही कोण आहे आणि तुम्हाला कसं काय माहिती दोन मुलं त्या आजीच्याच घरी थांबले होते, अगोदर तो व्यक्ती काहीही सांगायला तयार नव्हता. जेव्हा पोलिसांनी त्याला भरोश्यामध्ये घेतलं तेव्हा त्या व्यक्तीने सांगितलं, त्याचं आणि संतोषच्या आजीचं प्रॉपर्टीच्या कारणावरून वाद झाले होते. म्हणजे ज्या व्यक्तीने पोलिसांना फोन करून सांगितलं त्या व्यक्तीचे आणि संतोषच्या आजीचे अगोदरच वाद झाले होते. त्यामुळे त्या व्यक्तीला वाटलं बदला घेण्याचा हा एक चांगला चान्स आहे. संशयित व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी शेवटचं आणि पुन्हा एकदा त्या आजीच्या घरावरती छापा मारला आणि यावेळेस मात्र त्यांना घरामध्ये संतोष आणि त्याचा मित्र विशाल हे दोघंही सापडले. वीस बावीस वयाच्या या दोन मुलांना ताब्यात घेण्यासाठी पोलिसांना जवळजवळ अठ्ठावीस दिवस लागले. त्यानंतर त्या दोन्ही आरोपी मुलांना मुंबई अंधेरी येथे घेऊन आले. त्यानंतर संतोषची चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा संतोष मकवाना या मुलाने सांगितलं, या सर्व घटनेची सुरुवात सोशल मीडियापासून झाली होती. सोशल मीडियावरतीच वंशिता आणि संतोष या दोघांची ओळख झाली होती. त्यामधून दोघांची चॅटिंग वाढली आणि त्यानंतर मग एकमेकांना भेटायला सुरुवात केली.
हळूहळू या भेटीचं रूपांतर त्यांचं प्रेमामध्ये झालं. संतोष मकवानाचा मित्र विशाल याचं घर जुहूमध्ये होतं. संतोष नेहमी वंशिताला घेऊन त्याचा मित्र विशाल याच्या घरी जायचा. वंशिता संतोषचं हे बऱ्याच दिवसापासून चालू होतं. असेच एक दिवस वंशिताच्या आईवडिलांनी दोघांना एकत्रित पाहिलं होतं. गोष्ट वंशिताच्या आईवडिलांना खटकली. आमच्या मुलीला खोटं बोलून प्रेमाच्या जाळ्यात ओढलं याचा राग त्यांच्या मनामध्ये होता. म्हणून त्यांनी संतोष मकवाना या मुलाला मारहाण केली. एवढंच नाही तर त्या परिसरामध्ये त्याचं नाव देखील खराब केलं. त्यानंतर वंशिताने देखील त्याच्या संग संबंध तोडून टाकले. त्याला भेटतही नव्हती, त्याचे फोनही ब्लॉक करून टाकले होते. पण इकडे संतोषला मात्र राग आणखीन वाढत चालला होता. तर तिच्या वडिलांनी अगोदरच मारहाण केली, नाव बदनाम केलं, त्यामध्ये आता वंशिता देखील त्याच्या संग बोलत नाही. त्या मात्र संतोषचं वंशिताबरोबर बोलणं झालं. त्यामध्ये तो म्हणला, मला एकदा शेवटचं भेट, त्यानंतर पुन्हा कधीही भेटू नको. संतोषचं हे बोलणं ऐकून वंशिताला वाटले कदाचित संतोष आपल्याला पुन्हा त्रास देणार नाही. त्यामुळे ती एकदा त्याला भेटण्यासाठी पुन्हा एकदा विशालच्या घरी गेली. ठिकाणी ते अगोदरच भेटत होते. वंशिता त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांची भेट होते. संतोष तिला समजून सांगतो, जे काही झालं ते विसर, माझ्या संग तू अगोदरसारखीच वाग, रिलेशन अगोदरसारखं ठेव, तुझ्या वडिलांनी मला मारलं त्याचा मला फरक पडत नाही. पण इकडे वंशिता मात्र वडिलांच्या मारल्याने घाबरलेली होती. संतोषला क्लिअर सांगती, मी आता तुला पुन्हा कधी भेटू शकत नाही, माझे वडील मलाही मारतील. कारणावरून दोघांमध्ये तिथेच वाद झाले. त्यांचा आरडाओरडा ऐकून बाजूच्या रूममध्ये बसलेला विशाल तिथे पळत आला. त्याने वंशिताचे हात धरले. इकडे संतोषने खिशात आणलेला चाकू बाहेर काढला. वंशिताच्या अंगावरती सपासप वार करायला सुरुवात केली. कारण की संतोष अगोदरच विचार करून आला होता, जर वंशिता आपल्याबरोबर राहण्यासाठी तयार नसेल तर तिला कायमचं संपवायचं. तिची हत्या केल्यानंतर तिचा मृतदेह एका सुटकेसमध्ये भरला. त्यानंतर नायगाव रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या झाडाझुडपामध्ये फेकून दिला. वंशिताबरोबर काय घडलं हे आपण कदाचित अगोदरच ऐकलं असेल, पण यामध्ये विशेष महत्त्वाचं म्हणजे ज्या दोन मुलांनी वंशिताची हत्या केली त्या दोन्ही मुलांना फाशीची शिक्षा झालेली नाही. वंशिताच्या आईवडिलांची मागणी होती, त्या मुलांमुळे त्यांच्या मुलीचा जीव गेला, त्यांना देखील कठोर शिक्षा व्हावी. वंशिताबरोबर जे काही घडलं होतं त्याचं सर्व कारणीभूत म्हणजे सोशल मीडिया. मुली सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहतात आणि अननोन मुलांबरोबर ओळख करून बसतात आणि त्याच ओळखीचं रूपांतर भयंकर प्रकरणामध्ये.